नाही, काही लोकांना मी जे विचारल्यानंतर, काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कसं काय उलट करायला लागले, तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिक अण्णांनी सांगितलंय. मग मी वाल्मिक अण्णांना फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून. आणि मग वाल्मिक अण्णांनी यांचे जर आत्ताच्या इलेक्शनमध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमच्या ऐकण्यात आहे. आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये, त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते ना, आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शनमध्ये मदत केली, हे त्यांच्या मंडळींनी सांगितलं नाही काय? आणि मीही सांगतोय केली म्हणून.
आता ती रेकॉर्डिंग आता ऐकू शकता का ती रेकॉर्डिंग?
पुरावे काय आहे?
आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे, तेही दाखवतो मी.
रेकॉर्डिंग आहे.
फोन कुठे रे माझा? रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते रेकॉर्डिंग दाखवता येईल ना. अरे
एखादी लावा.
फोन बघ ना कुठे. हां सांगा.
संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये Suresh Dhas आग्रही होते, हे सगळ्यांनी पाहिलं, पण तुम्ही देखील त्या प्रमाणात सुद्धा असं दिसला नाही. ज्यावेळेस मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री दादा आले, त्यावेळेस तुम्ही सोबत आला होता.
इलेक्शनच्या आधीच माझं पायाचा लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर 2 महिने बेड रेस्ट सांगितली होती. मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मस्साजोगला मी त्यांना भेटून आलो, धनंजय देशमुखांना. त्यांना भेटलो, त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, त्याच्यामध्ये न्याय 100% मिळायला पाहिजे. आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे, आतून एक आणि बाहेरून एक म्हणत नाही. आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही.
बाहेरून ही बाबा कोणी ठेवली असेल?
बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते? तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळाले ना. बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा. Suresh धसांबद्दल बोलतोय मी. हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकी आहे सगळं साहेब. कारण वाल्मिक कराडांचे आणि Suresh धसांचे 20 वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे. याच्यातच आहे का? लाव ना,
काढून द्या ते.
लाव ना, ते याचे मी दादाला पाठवलेली ना, लाव. आजी दादांच्या याच्यावर बघू इकडं आहे का तुझ्या याच्यात आहे? हा, आपण ते फोन लावला तेच आहे ना? हां, लाव ना, ऐकून त्यांना काय
असं असं झालं.
ते याला फोन लावलेला त्यांनी आपल्याला हे केलं.
त्याचा होऊन आलेला.
मला माहिती ना, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी त्याच्यावर ना.
समोर जाऊन.
अरे या विठ्ठल सानपला सगळं माहिती बघा, त्यांना एक फोन आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आलं आणि त्यांना आलं.
मला एक आला, इथं रवीला बी आला होता. हे सांगत नाही की यायला आलं त्याला, यांना बी बऱ्याच जणांना. मला रात्री 11:30-12 वाजता फोन आला, मी झोपलेलो होतो त्यावेळेस.
कोणा?
एकदा मिस कॉल पडला, त्यानंतर वाल्मिकांनाच,
हा.
त्यानंतर लगेच मला सांगितलं, मला हे केल्यानंतर मी नवनाथला फोन लावला, म्हणलं तुला आलता फोन? नाही म्हणलं मला. विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं, तर ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा. 8:30-9 वाजता आला असं, आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही आंबळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला आंबळनेरला बोलले तर जाऊ म्हणले, मी म्हणलं येतो. मी विश्वास तिथं गेलो तर मग सतीश तिकडून आला, मग नवनाथ, वनी दादा, धनंजय गरकळ आणि ते माऊली नागरगोजे.
ते बी होते का?
मग
त्यांना बोललं होतं का ते आलती?
आंबळनेरला
बर बर बर.
विठ्ठल जिने फोन लावले होते ना, ते विठ्ठल सानप सगळ्यांना.
हा हा
आणि मग ते तिकडले तुमच्या आष्टीकडचे पण होते, पारोद्याचे पण होते,
बर बर.
वंशी होता. म्हणजे लई असं म्हणजे हे नाही, पण एकाची पण काका जाऊ काय विषय असं म्हणजे एकाची सकट मानसिकता नाही, कुठं काही हे नाही. ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं, तिथं जाऊन सांगायचं साहेब आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ, आम्हाला ते असं नाही म्हणा.
नेमकी लावायला पाहिजे, तिसरंच लावलंय. ती लाव, ती लाव, त्याच्यात विचारलंय हे बाकी नंतर मी विचारलो त्याला. बघू इकडं, तू ना शहाणाच माणूस.
ऐका एक मिनिट काका, असं झालं, असं असं झालं.
बोलतोय.
हा बोला ना.
दुपारी काहीतरी फोन करीत होते.
हा दुपारी केलं मी तुम्हाला ना ते फोन आला
कोणाचा फोन आला म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिक अण्णाचा?
हा
काय म्हणते ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते,
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेल होतो रात्री.
हा.
मला 11:30 वाजता फोन आला होता त्यांचा.
हा, काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं?
बर. म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केला. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचा सगळ्यात फोन आला तर मग महाबळेश्वरला गेलो काय.
तर हा कोण होता?
हे कोण कोणाशी बोलतंय? हे कोण कोणाशी बोलतंय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला. मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता.
म्हणजे तुमचं
अहो, यांचे सगळे संबंध आहेत, आजचे नाही, 10-10 20-20 वर्षापासूनचे वाल्मिक अण्णाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत. हे मी तुम्हाला उघड इथं सांगतो.
यावर तुम्हाला असं म्हणायचं का हे दोघं एकच आहे?
आता कोणत्या याच्यात लिहून द्यावं लागेल काय? आता मी जे सांगितलं तुम्हाला ऐकवलंय मी आता विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय, आम्हाला अशी माहिती मिळाली. आता ते हे नाही सांगता येतं, पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली, हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये. आणि ठीक आहे, विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं, हे काय नाही, हे फक्त मी आणल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर हा प्रकार चालू आहे. हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे. याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एक शेतकरी कुटुंबातले माणसं आहेत, समोर आलो तर खरं बोलू, खोटं बोलायची ज्या दिवशी पाळी त्या दिवशी समोर सुद्धा येणार नाही.
पण ही सगळा जो घटनाक्रम आहे हा तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे आणि तुमच्या जिल्ह्याच्या नेत्याकडे मांडला नव्हता का?
त्यांच्या का सगळ्यांच्या याच्यावर मी तो विषय घातला कानावर, त्या विषय घातला होता. आताही ह्या सगळ्या बाबतीत याच्या बाबतीत मी बोललोय. पण आता मी सांगितलं ना, तुम्ही मीडियावाल्यांच्या कृपेने आता ते जरा पतंगवारच्या वाऱ्यात गेलेला आहे.
मग इतके दिवस तुम्ही समोर का नाही आले?
मी सांगितलं ना तुम्हाला, 2 महिने मी 26 जानेवारीला बाहेर निघलोय, आजारी होतो मी.
त्या अगोदर इलेक्शन झाल्यानंतर.
इलेक्शन झाल्या, इलेक्शनच्या आधीच मला ते झालं होतं. लिगामेंटचे माझे दोन्ही लिगामेंट फाटले होते इलेक्शनच्या आधी. तसंच मी इलेक्शन केलं आणि इलेक्शन झाल्यावर पुण्याला मी 4-5 दिवस आराम केला, बरं वाटेना म्हणून पुण्याला दाखवलं. तर पुण्याला दाखवल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की ते तुम्हाला बेड रेस्ट घ्यावा लागेल. मला चालता येत होतं, वॉकरवर चालत होतो मी. मला त्या मोर्चाला यायचं होतं कोणत्या, पण वॉकरवर मोर्चाला कसं यायचं, मग माझ्या पुतण्याला माझ्या मुलाला मी पाठवलं होतं.
आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या बाजूने आम्ही आहोत हे मी स्पष्टपणाने सांगतो. पण हे जे चाललंय हे खरं आहे का एवढं देशमुख कुटुंबांनी तपासलं पाहिजे. जरांगे पाटलाच्या लक्षात आलंय, जरांगे पाटलांच्या लक्षात आलंय ती, पण देशमुख कुटुंबांनी सुद्धा लक्षात आणलं पाहिजे. हे ह्यांचे खूप दिवसापासूनचे संबंध आहेत.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर भाजपच्याच नेत्या Pankaja Munde आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असा आरोप देखील Suresh धसांनी निवडणुकीच्या नंतर जी सभा झाली त्यामध्ये केला होता. तर दुसरीकडे तुमच्याच पक्षाच्या काहींनी तुमच्या विरोधात काम केलं असं तुम्ही सांगताय, नेमकं?